धन्यवाद सर. आजच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षा नंदाताई आणि गुरुदत्त सर आणि समोर बसलेले माझे कवी मित्र, मैत्रिणी, प्रेम विषय असल्यामुळे त्यावर मी एक छोटीशी कविता लिहिली. शीर्षक आहे अंतर. निळ्या गर्द आभाळात पक्ष्यांनी धरले रिंगण, निळ्या गर्द आभाळात पक्ष्यांनी धरले रिंगण, या निळ्या सांज समयी का रिते भासे अंगण. हे दूर ढगांचे अंतर, डोंगरात सुरांची बासुरी. हे दूर ढगांचे अंतर, डोंगरात सुरांची बासुरी, भेट तुझी क्षणांची, वारा उधळतो कस्तुरी. मातीचे शब्द माझे, मातीचे शब्द माझे, नयनांत बीजाची पेरणी, खडकावर फूल उगवण्या शहारली रंगीत धरणी. मातीचे शब्द माझे, नयनांत बीजाची पेरणी, खडकावर फूल उगवण्या शहारली रंगीत धरणी. घे पाकळ्यांत लपेटून परतीचे ध्वनी तरंग, घे पाकळ्यात लपेटून परतीचे ध्वनी तरंग, या निळ्या सांज समयी तुकयाचे मुखी अभंग. निळ्या गर्द आभाळात पक्ष्यांनी धरले रिंगण, या निळ्या सांज समयी का रिते भासे अंगण, का रिते भासे अंगण. Thank you.